भारतीय संस्कृतीत सर्पपूजेला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि त्याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे नागपंचमी हा सण. हा सण श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. नागपंचमी म्हणजे सर्प किंवा नाग या प्राण्याच्या पूजेचा दिवस. हा सण भारतात, विशेषतः ग्रामीण भागात, महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, बिहार आणि उत्तर भारतात श्रद्धेने साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. अनेक जण नागाच्या प्रतिमा किंवा मातीच्या मूर्ती तयार करून त्यावर दूध, हळद कुंकू, फुलं, तांदूळ याने पूजा करतात. काही ठिकाणी प्रत्यक्ष नागाला दूध अर्पण करण्याची प्रथा आहे, तर काही भागांत नागदेवतेच्या विहिरी किंवा झाडांखाली पूजा केली जाते. काही ठिकाणी सर्पगुहांसमोर अथवा नागदेवतेच्या मंदिरातही विशेष पूजन होते. या सणाशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. एक प्रसिद्ध कथा अशी आहे की एकदा एका मुलाने अजाणतेपणाने नागिणीच्या पिल्लाला ठार मारले. रागावलेली नागिण त्या रात्री त्याच्या कुटुंबातील सर्वांना दंश करून मारते. फक्त त्याची सून वाचते, कारण तिने नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली होती. त्यानंतर नागिण तिला माफ करते आणि मृत कुटुंबाला पुन्हा जिवंत करते. या कथेतून नागदेवतेची कृपा आणि नागपंचमीचे महत्त्व अधोरेखित होते. शास्त्रानुसार सर्प ही पृथ्वीवरची एक महत्त्वाची जीवसृष्टी आहे. सर्प शेतीतील उंदीर, घुशी यांसारख्या कीटकांना नियंत्रित करत असल्याने कृषी व्यवस्थेत त्यांचा अप्रत्यक्ष लाभ होतो. म्हणूनच नागपंचमी सण साजरा करून आपण निसर्गातील या घटकाचे संरक्षण करण्याचा संदेश देतो. महाराष्ट्रात नागपंचमीला खास गोड पदार्थ बनवले जातात. काही ठिकाणी घारगिळा, पुरणपोळी, खीर यासारखे पदार्थ तयार केले जातात. काही लोक या दिवशी व्रत पाळतात, उपवास करतात आणि सर्पदेवतेची कथा ऐकतात. विशेष म्हणजे या दिवशी कोणीही शेतीची नांगरणी करत नाही, कारण असे मानले जाते की यामुळे नागाचे वास्तव्य असलेली भूमी बाधित होते. नाग हे भारतात देवी देवतांच्या आसनांमध्येही मानले जातात. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नावाचा नाग आहे. विष्णू भगवान शेषनागावर विराजमान आहेत. यावरून नागांचं धार्मिक स्थान अधोरेखित होतं.